काय समस्या मधल्या काळामध्ये जस माझ्या गरीब मदत व्हावी त्या सक्षम व्हाव्या त्यांच्याकरता महिला बचत गट त्यांच्याकरता वेगवेगळ्या बाबी आपण काढल्या त्याकरता आपण कार्यक्रम घेत असतो त्यांनी तयार केलेल्या खाद्यपदार्थ वस्तू त्याला महाराष्ट्राची बाजारपेठ मिळावी त्या त्या जिल्ह्याची बाजारपेठ मिळावी म्हणून आपण प्रयत्न करतो महिला बाल विकास हे खातं आमच्या मुली मुलगी आदिती तटकरेकडे तिनं त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे त्याच्यातून लाडकी बहिणी योजना आणली किती आमच्यावर टीका केली आज देखील हेच मीडियावाले सांगतात ही योजना बंद होणार ती योजना बंद होणार अरे ते राज्य सरकार ठरवेल ना तुम्हाला कोणी अधिकार दिलाय त्याच्यामध्ये मी अर्थसंकल्पामध्ये अर्थसंकल्प मार्चच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सादर करणार आहे ना त्यावेळेस राज्याचा आर्थिक शिस्त आर्थिक घडी बसवण्याच्या पावलं उचलतोय आज माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात मला या सभेच्या निमित्तानं सांगायचंय कालच मी इथं परतूर मंटाला येत असताना तीन हजार पाचशे कोटी रुपयाच्या चेकवर सही केली आठ दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत आम्ही शब्दाचे पक्के आहोत दिलेला शब्द पाळणारी लोक आहोत परंतु दिलेल्या योजनांचा फायदा पण तुम्ही नीट उचलला पाहिजे एक रुपयामध्ये पीक विम्याची योजना आणली काढली माझ्या कर शेतकऱ्याला ती परवडावी परंतु त्याच्यामध्ये किती चुकीचे प्रकार केले काही काही गायरानं स्वतःची दाखवली जमिनी स्वतःच्या दाखवल्या पिकं दाखवली अरे असलं जर तुम्ही करायला लागला तर ते पाप कुठे फेडाल वर गेला तरी परमेश्वर तुम्हाला माफ करणार नाही तुम्ही नियमाने वागा ना तुमचा अधिकार आहे तुमच्यावर राज्या जाणार जरूर तो अन्यायाला त्या ठिकाणी वाचा फोडण्याचं काम दाद मागण्याचं काम तुम्ही करा तो घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला दिलेला अधिकार आहे त्याचा आम्हाला आदर आहे तुम्हाला परंतु कुठेतरी एखादी चांगली योजना आणायची आणि ती ज्या घटका आणलेली आहे त्या घटकाला त्याचा फायदा होण्याच्या ऐवजी ज्यांची आर्थिक आम्ही पुढे चाललोय परंतु कुठंतरी एखादी चांगली योजना आणायची आणि ती ज्या घटका आणलेली आहे त्या घटकाला त्याचा फायदा ऐवजी ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे त्यांनी त्याचा फायदा घेणं हे बरोबर नाही आहे हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि त्याच्यातून आम्ही पुढे चाललोय इतर राज्यामध्ये काय चाललंय कशा पद्धतीने आपण केलं पाहिजे आज इथं सन्माननीय जेथलिया साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ते आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते सामील झाल्यामुळं निश्चितपणे मंटा परतूर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढणार आहे त्याचा पक्षाला त्या ठिकाणी चांगला फायदा होणार आहे